म्हणून मला आज त्या ग्रस्तांना एक सांगणं आहे की बाबा, तू ज्या अर्थी हे पीरवाले, फुटपाथवाले व जे गोरगरीब धंदा करतात त्यांच्यावर कारवाई करण्याची विनंती तू त्या नगरसेवकांना किंवा जे निवडून आले नगरसेवकला करत आहे, हीच विनंती तू बाबा ते अतिक्रमण करून अनेक लाखो रुपये कमवणारे लोकांना जे अतिक्रमण बाबा ओपन स्पेसमध्ये काहींनी बँका केल्या, काहींनी अतिक्रमणामध्ये वेगवेगळे मोठमोठे शोरूम टाकले, त्याबाबतही विनंती केली पाहिजे. अशी मी त्या ग्रस्ताला एक मी स्वतः हात जोडून त्याला विनंती करतो की आपण नक्कीच ह्या गोष्टीवर बोललं पाहिजे. खऱ्या अर्थाने म्हणजे गरिबांना लात आणि श्रीमंतांना हात ही जी प्रक्रिया आहे आणि त्याच्यामुळं वरिष्ठ मंडळी जे बदनाम होत आहे, ज्या अशा ह्या वाचळवीरामुळे होत आहे. आणि कारण हा इलेक्शन हा गौण विषय आहे आणि सामाजिक जे लोकांच्या हिताचा, जे लोकांच्या पोटाचा विषय आहे तो विषय वेगळा आहे. आणि म्हणून विनंती राहील माझी की कोणी तुम्हाला त्रास दिला, कोणी ब्लॅकमेल केलं, कोणी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने बोललं तर तुम्ही नक्कीच हाका मारा, मी 100% तिथं हजर राहील. खरं ती संकुचित वृत्ती म्हणतो, ती वृत्ती ह्या काही या माध्यमातून समोर येते. कारण लोक ज्या विषयी जसे विचार तसे शब्द बाहेर येतात, त्याच पद्धतीने या गोरगरिबाविषयी जी वाईट विचार करण्याची यांची वृत्ती आहे ती ह्या माध्यमातून बाहेर आलेली आहे. आणि आमचं मुळात म्हणणं आहे की जे दोषी आहे, जे गुन्हेगार आहे ते नकोच आहे, परंतु जे चांगले लोक आहेत त्या माध्यमातून रेट ठरलेले आहे, चांगला व्यवसाय चालू आहे, कोणी कोणाचं काही करत नाही. परंतु हे नाविलाजाने ना विनाकारण ह्या गोष्टी जर घडत असेल तर त्यांनी त्या करणाऱ्यांनी लक्षात ठेवावे की हे करत असताना बाकीच्या ज्या चुकीच्या ओरिजिनल गोष्टी आहेत त्याही बाहेर यांनी काढल्या पाहिजे. आणि जे जे आमचे आमचे जे म्हणणं आहे की ते 100% इथं कोणत्या क्षेत्रात, म्हणजे तुम्ही जर म्हणताय हे पालिसवाले, पालिसवालेच नाही, जे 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 क्षेत्र असेल त्या क्षेत्रामध्ये गुन्हेगार हा अजिबात राहिला नाही पाहिजे. आणि त्या ग्रस्तांनाही मला सांगणं आहे की बाबा हे जे साई भक्ताची जे काळजीपोटी बोलण्याचा जो प्रयत्न केला, परंतु कहीं पे नजर कहीं पे निशाणा जो केलेला आहे, तेच तुम्हाला सांगणं आहे की जे वेगवेगळ्या पद्धतीने साई भक्ताची लूट होती, मग ते कोणत्या साईराम पद्धतीने होती का, कोणत्या अनेक ठिकाणी कुठं डीजे वाजता त्याच्या परवानग्या अनलिगल वाजल्या जात्या का, काही अनेक गोष्टी आहे का त्याच्या परवानग्या घेऊन तुम्ही बांधलेल्या आहे का, ह्याही गोष्टी आपण आवर्जून बोलल्या पाहिजे. ह्या माध्यमातून मी त्या नक्कीच त्या ग्रस्तांना सांगतो. आणि काही इथून पुढील काळात ज्या बोलताना ज्या काही गोष्टी सांगताना विनंतीपूर्वक एक सगळ्यांना सारख्या पद्धतीने बोललं पाहिजे, हीच त्या ग्रस्तांना मी आवर्जून विनंती करतो. ग्रस्ताला एक सांगतो की आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, आम्ही कायद्याला मानणारे लोक आहे. परंतु तुम्ही जर या काही गोष्टी म्हणत असा, बोलत असाल, तर आम्हालाही इतिहास माहीत आहे, कोण काय कुठं कसं. मग ज्यावेळेस आम्ही सुरुवात केल्यानंतर तुम्ही काही म्हणायचं नाही, कारण आम्ही कायदेशीरच गोष्टी करणार आहोत. आणि कोणी काय काय केलेले, कोणत्या कोणत्या पद्धतीने काय काय करतं, कोण विदेशात जाऊन काय काय पद्धतीने करतं, या सगळे आमच्याकडे आहे. आणि ज्यावेळेस आम्ही काढू त्यावेळेस आम्हाला तुम्ही मग विनंती करायची नाही आणि आम्ही चुकीचं करतो हे तुम्ही म्हणायचं नाही, एवढंच या माध्यमातून मी त्या ग्रस्तांना सांगतो.